तरुणीने सोडली लाज, कुत्र्यासोबत करत होती नको तेच. घाणेरडा व्हिडिओ पाहून तुम्हालाही बसेल धक्का. तर मंडळी, नक्की काय घडलंय पाहूयात. सोशल मीडियाने लोकांमध्ये फेमस होण्याची अशी क्रेज निर्माण केली आहे की काहीही करून त्यांना चर्चेत राहायचंच आहे. सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी लोक काय काय करत नाहीत, ते काय करत आहेत याचा विचारही करत नाहीत. नुकतंच एका मुलीनेही असंच काही रील बनवले जो पाहून लोक भडकले आहेत. व्हिडिओ पाहणं दूर, ऐकूनच मन तुमचं विचलित होईल. या मुलीने असं काही केलंय की तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. एका मादी कुत्र्यासोबत तिने अत्यंत घृणास्पद कृत्य केलंय. ही मुलगी रील बनवण्यासाठी कुत्र्याचं दूध पित आहे. व्हिडिओ इतका वाईट आहे की तुम्हाला तो आम्ही दाखवूही शकत नाही. या बातमीचा फोटो देखील आम्ही ब्लर केला आहे. या पोस्टवर कमेंट करताना एका युजरने या मुलीचा व्हिडिओ पोस्ट केला आहे. सोशल मीडियावर व्हिडिओवर सामान्यपणे लोकांची दोन मतं असतात. कुणाला व्हिडिओ चांगले वाटतात तर कुणाला ते बिलकुल आवडतही नाहीत. या मुलीच्या कृतीकडे तुम्ही कसंही बघितलं तरी प्रत्यक्ष परिस्थिती ते अयोग्य वाटतं. तुमच्या व्हिडिओवर काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.